Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्यातले बरेच जण आता मैदा टाळतात, कारण तो शरीरासाठी जड आणि अपायकारक असतो. पण त्याच वेळी दिवाळीचा फराळ शंकरपाळीशिवाय अपूर्णच वाटतो ना, म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे गव्हाच्या पिठापासून बनवलेली एकदम खुसखुशीत, क्रिस्पी आणि तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी. ना फार तेलकट ना कडक, अगदी परफेक्ट टेक्स्चरमध्ये तयार होतील. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, कारण शेवटी मी अशी खास टिप सांगणार आहे ज्यामुळे तुमची शंकरपाळी दुप्पट फुलवतील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी एका भांड्यामध्ये आपण कोणत्याही वाटीनं घ्या किंवा कपानं पूर्ण व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी 1 कप तूप घेतलेलं आहे, 1 कप दूध आणि 1 कप साखर. फक्त याला उकळी आणायची आहे आणि आता असं परातीमध्ये हे थंड होण्यासाठी पसरायचं आहे. आता आपलं हे छान असं थंड झालेलं आहे. आता यामध्ये पाव वाटी रवा घालायचा आहे. बारीक रवा वापरला तरी चालेल, जर रवा थोडा जाडसर असेल तर अगदी थोडासा मिक्सरला फिरवायचा आहे आणि तो घालायचा आहे. यामुळे आपली शंकरपाळी अतिशय खुसखुशीत बनतात. आता यामध्ये आपण कणिक मिक्स करायची आहे. या ठिकाणी साधारण 3.5 वाटी कणिक मी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या जेवढे प्रमाणात लागेल त्या प्रमाणात कणिक मिक्स केली तरी चालेल. म्हणजे थोडं थोडे मिक्स करत त्याचा घट्टसर गोळा बनेपर्यंत आपण त्यामध्ये कणिक घालायची आहे. तर या ठिकाणी आपला छान असा गोळा आता असा बनवून घ्यायचा आहे. जास्त पण घट्ट पीठ भिजवायचं नाही, जास्त पण सैलसर असं भिजवायचं नाही. चपातीची कणिक बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर बनवायचं आहे. आता हा अर्धा तास झालेला आहे, छान असं भिजलेलं आहे. आता व्यवस्थित हे पुन्हा छान असं हातानं मर्दून घ्यायचं आहे आणि याची एकदम पातळ अशी पोळी लाटतो त्या पद्धतीनं पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही जरी कोणाला सांगितलं हे कणकीचे शंकरपाळे आहेत तर कोणाला पटणार सुद्धा नाही. इतकी खुसखुशीत आणि विना तेलकट अशी ही कणकेपासूनची शंकरपाळी होतात. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही अशी अशी आपण अशी घडी घालून घ्यायची आहे. एकदम पातळ अशी आपण ह्याची पोळी लाटून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने हे फोल्ड करायचं आहे. अगदी या 4 ते 5 स्टेप्स लक्षात घेतल्या ना तर आपली शंकरपाळी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत अशी बनतात. आणि पुन्हा आता हे लाटून घ्यायचं आहे. आता मात्र आपण जास्त पण पातळ ही पोळी लाटायची नाही, थोडीशी जाडसर अशी ही पोळी आपण लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ केलं तर शंकरपाळी एकदम कडकडीत होतात आणि जास्त पण जाड करायचं नाही तर आतून ते कच्ची राहिली जातात. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर याच्या कडा व्यवस्थित कट करून घ्यायच्या, म्हणजे आपली शंकरपाळीला व्यवस्थित आकार येतो.
त्यात जाडी किती प्रमाणात ठेवलेली आहे हे तुम्हाला एक शंकरपाळीत उचलून मी दाखवणार आहे. तर आपल्याला ज्या साईजमध्ये केवढ्या साईजमध्ये पाहिजे आहे तेवढ्या प्रमाणात आपण हे कट करून घ्यायचे आहे. तुम्ही सुरीच्या साहाय्यानं किंवा असं जे आपण कानोले वगैरे चिरायचे चिरणं असतं त्या चिरण्याच्या साहाय्याने असं कट करून घेतलं तरी चालेल. तर जास्त पण पातळ नाही, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पहा, तर एवढी जाडी आपली ठेवायची आहे. आता अशा प्रकारे आपण हे सर्व शंकरपाळी आपण बनवून तयार ठेवायचे आहेत. एकीकडे गॅसवरती तेल कडत ठेवायचं आहे. तेल छान कडलं की मध्यम आचेवरती गॅस ठेवून ही शंकरपाळी व्यवस्थित आपण तळून घ्यायची आहेत. अगदी सतत हलवून व्यवस्थित चारी बाजूनं गोल्डन रंगावर ही शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. अगदी झटपट बनतात आणि अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अतिशय महत्त्वाची टीप आता या ठिकाणी सांगणार आहे. ही शंकरपाळी अगदी खुसखुशीत होण्यासाठी अतिशय एक महत्त्वाची ट्रिक वापरा, ती म्हणजे ज्यावेळेस आपण हे समप्रमाणात मिश्रण उकळून घेतलेलं असतं आणि थंड करायसाठी आपण ह्या भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये ओततो, यावेळेस एकाच डायरेक्शनमध्ये आपण केक बनवण्यासाठी जसं फेटून घेतो त्या पद्धतीने तुम्ही असं हातानं फेटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरमधून जरी फिरवून घेतलं तरीसुद्धा अतिशय खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली अगदी जी चपाती बनवतो त्या चपातीची कणकेची शंकरपाळी आपली कशी छान लेयर्स आलेले आहेत, अजिबात तेलकट दिसत नाहीत आणि एकदम खुसखुशीत क्रिस्पी अशी झालेली आहेत, अगदी सेम बिस्किटासारखी. तर नक्की अशा प्रकारे शंकरपाळी बनवून पहा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.